महाराष्ट्रातील जिल्हा परिषदावरील प्रशासकात 21 मार्च रोजी 3 वर्ष पूर्ण झाली आहेत. अद्यापसुद्धा निवडणुका कधी होईल याबाबत ठामपणे कोणीही सांगू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार 3 वर्षापासून प्रशासकांच्या हाती आहे. आमदारकी, खासदारकीच्या निवडणुका झाल्या, पण कार्यकर्त्यांच्या स्वतःच्या निवडणुकांसाठी अजूनही प्रतीक्षाच आहे. महापालिका, जिल्हा परिषदसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची वार्ड रचना कशी असावी हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. दरम्यान मे महिन्यात सुनावणीच्या वेळी निवडणुकांसंदर्भातील निकाल झाल्यास पहिल्यांदा न्यायालयाच्या आदेशानुसार आरक्षण सोडत होईल. त्यानंतर प्रारूप प्रभाग रचना, त्यावरील हरकती व अंतिम प्रभाग रचना, प्रारूप मतदार यादी, त्यावर हरकती आणि मतदार अंतिम यादी करायला किमान 3 ते 4 महिने लागतील. याशिवाय अर्ज भरणे, माघार घेणे, अंतिम उमेदवारी यादी, प्रचार कालावधी आणि मतदान निकाल यासाठी किमान 45 दिवस लागू शकतात. या पार्श्वभूमीवर आगामी दिवाळीत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका होऊ शकतात, अशी शक्यता वर्तवली जात आहे.